बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वर्तमानपत्रात आलेली बातमी माझ्यासाठी धक्कादायक असल्याचं विधान उपशिक्षक नंदू सानप यांनी केलं आहे. नाशिक येथे एका दैनिकात शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्याबद्दल बदनामीकारक स्टेटमेंट असणारे वृत्त उपशिक्षक नंदू सानप यांच्या नावाने अनावधानाने प्रकाशित करण्यात आले होते. सदरचे वृत्त हे माझ्यासाठी धक्कादायक असल्याची कबुली नंदू सानप यांनी व्हिडिओद्वारे दिली असून विरोधकांकडून आधी डमी व्हिडिओ क्लिप तसेच फेक बातम्या पसरवण्याचे कटकारस्थान सुरू असून शिक्षकांसाठी केलेल्या कामांमुळे आमदार किशोर दराडे यांचा विजय निश्चित असल्याचं मत आमदार किशोर दराडे समर्थकांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार, मी नंदू सानप सर. काल पेपरमध्ये ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या अनवधानाने आलेल्या आहेत. किशोरभाऊ दराडे हे आमचे जवळचे नातेवाईक आहेत आणि त्यांचं शिक्षकांसाठी खूप चांगलं काम आहे. त्यांना माझा पाठिंबा आहे.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.